नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त शेवयांची खीर बनवणार आहोत. साधी, सोपी आणि अगदी झटपट ही शेवयांची खीर बनवून तयार होते आणि चवीला पण अप्रतिम लागते. चला तर शेवयांची खीर कशी बनवायची ते पाहूया. तर इथे गॅसवर मी 1 लिटर दूध एका भांड्यामध्ये उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा, इथे दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता गॅस अगदी कमी करूया. आता हे दूध आपल्याला अगदी मंद आचेवर आटवून घ्यायचं आहे, कारण आटवून केलेल्या दुधाची खीर चवीला अप्रतिम लागते. तर आता दूध थोडंसं आटत आहे तोपर्यंत गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 2 चमचे तूप टाकूया. आणि आता हे तूप हलकंसं गरम झालेलं आहे, तर या तुपामध्ये काजू आणि बदाम परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवूया आणि मंद आचेवर हे काजू आणि बदाम परतून घेऊया. काजू आणि बदाम तुपामध्ये छानपैकी परतून घेतले ना की मग खिरीमध्ये त्यांची चव खूप छान लागते. तर 2 मिनिटे काजू आणि बदाम तुपामध्ये छानपैकी परतून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे. आता हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता काजू आणि बदाम कढईमधून काढून झाल्यानंतर राहिलेल्या तुपामध्ये हे 1 वाटी सेवया भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवूया आणि मंद आचेवर या शेवया छानपैकी भाजून घेऊया. तर इथे मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत आणि या शेवया भाजलेल्याच असतात, पण जर का अशा शेवया तुमच्याकडे नसतील तर घरातील ज्या जाड शेवया असतात ना, ज्या आपण उपमा बनवण्यासाठी वापरतो त्या घेतल्यात तरीही चालेल. पण अशा बारीक शेवया लवकर शिजतात आणि याची खीर पण चवीला खूप छान लागते. तर पहा, 2 ते 3 मिनिटे अगदी मंद आचेवर या शेवया मी हलक्याशा भाजून घेतलेल्या आहेत, थोड्याशा गरम करून घेतलेल्या आहेत.
आणि इकडे गॅसवर दूध पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता या दुधामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी शेवया घेतल्या होत्या त्याच वाटीने अर्धी वाटी साखर या दुधामध्ये टाकूया. म्हणजे साखर सुद्धा गरम गरम दुधामध्ये लवकर विरघळली जाईल. आता आणखीन एक 5 मिनिटे हे दूध आपण आटवून घेऊया. आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता जवळजवळ 5 मिनिटे झालेली आहेत. हे गरम गरम दूध आपण शेवयांमध्ये टाकूया. आणि मंद आचेवर या शेवया दुधामध्ये छानपैकी मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे आणि या शेवया दुधामध्ये छानपैकी शिजून घ्यायच्या आहेत. आणि उलाटण्याने दूध आणि शेवया एकसारखे असं ढवळून घ्यायचं, म्हणजे मग यातल्या ज्या शेवया आहेत त्या शेवया खाली लागणार नाहीत. तर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर या शेवया दुधामध्ये छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. आणि खीर तयार होत असताना दुधाची ही जी कढईला कडेकडेनी मलाई जमा झालेली आहे ना, ती मलाई सुद्धा या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे खीर आणखीन थोडी दाटसर व्हायला मदत होते आणि चवीला पण खूप छान लागते. आणि आता दुधामध्ये शेवया टाकल्यापासून जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता यातलं दूध जे आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आपल्या या शेवयासुद्धा छानपैकी अगदी मऊ शिजलेल्या आहेत. खूप दूध आटवू नका, कारण जसजशी ही खीर थंड होत जाते ना तसतशी ती आणखीन दाटसर होत जाते, घट्ट होत जाते. तर पहा इथे आपलं दूध पण छानपैकी आटलेलं आहे आणि शेवयासुद्धा छानपैकी मऊ शिजलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया आणि हे तळून घेतलेले काजू आणि बदाम सुद्धा यामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया.
तर इथे आपली शेवयांची खीर बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही खीर एकदम मस्त बनवून तयार झाली आहे. रंग पण सुरेख आलेला आहे खिरीला आणि खूप छान सुगंध येतो या खिरीचा. दूध खूप आटवायचं नाही, कारण जसजशी खीर थंड होत जाते ना तसतशी ती आणखीन दाटसर होत जाते, घट्ट होत जाते. पहा, इथे आपली खीर छानपैकी बनवून तयार आहे. शेवया पण अगदी मऊ शिजलेल्या आहेत आणि दूध पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. त्यामुळे आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि ही खीर काढून घेऊया. तर इथे आपली गुढीपाडव्यानिमित्त शेवयांची खीर बनवून तयार आहे. साधी, सोपी आणि झटपट ही शेवयांची खीर बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. ही खीर तुम्ही अशीच गरमागरम पण खाऊ शकता किंवा मग फ्रीजमध्ये थंड करून सुद्धा खाऊ शकता. दोन्ही पद्धतीने ही खीर चवीला खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला अशी शेवयांची खीर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.